नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नारायण राणेंची जरांगेंवर जहरी टीका. मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेते नारायण राणे यांच्यात चांगलंच शाब्दिक वार रंगल्याचं पाहायला मिळत आहे. राजकीय सभांमधून भाषण करताना नारायण राणे आणि मनोज जरांगे पाटील यांची भाषा काहीशी ढासळताना दिसते. सिंधुदुर्ग इथं एका कार्यक्रमात बोलत असताना नारायण राणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. अरे, कपडे घातले तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच दिसतो, तुझ्यात काय आहे बघण्यासारखं, असं म्हणत नारायण राणेंनी जिवारी लागणारी टीका मनोज जरांगे पाटलांवर केली आहे. नारायण राणे साहेब मराठवाड्यात येतायत, येऊ देत, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो, असं विधान मनोज जरांगे पाटलांनी सोलापूरमध्ये केलं होतं. यावर नारायण राणे यांनी जोरदार पलटवार केलाय. पुढे नारायण राणे असंही म्हणाले, दाढी वाढवून कुणी छत्रपती होत नाही, त्यांच्या अंगामध्ये तसे गुण असायला लागतात.
कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच. तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत. दाढी वाढवून गुणात्मक व्हायला पाहिजे. पण अच्छा, मला एक सांगा, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ आहे, उत्तर द्यायला समर्थ.